नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण 6 जानेवारी रोजीचे कृषी उत्पन्न बाजार समिती कराड येथील दुपारनंतर जाहीर झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कराड येथे कांदा भावात मोठी वाढ दिसून आली आहे. कराड येथे हळवा कांद्याची आवक 174 क्विंटलची झाली होती. हलवा कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये असे होते कराड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. हलवा कांद्याची आवक 174 क्विंटलची झाली होती. हलवा कांद्याला भाव मिळाला आहे किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये असे होते कराड येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.